मित्रांनो, पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेल्या आपल्या malvan शहरापासून जवळच तुम्ही एखादा बंगलो निवासी किंवा व्यावसायिकदृष्ट्या जर पाहत असाल तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण पहा. स्वागत आहे तुमचं सिंधुदुर्ग प्रॉपर्टीच्या अजून एका नव्या एपिसोडमध्ये. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी आपल्या malvan शहरापासून मोजून अडीच किलोमीटर अंतरावर पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये ग्रामपंचायत डांबरी रोड तीन गुंठे जागेसहित बाराशे स्क्वेअर फीट आकारमानाचा two B H K R C C bungalow विक्रीसाठी घेऊन आलो आहोत. मित्रांनो, या प्रॉपर्टीचा वापर तुम्ही होमस्टेसाठी करून नक्कीच चांगले आर्थिक अर्थार्जन देखील साधू शकता. रस्ता, लाईट, पाणी, पार्किंग इत्यादी सर्व सुविधांसहित ही प्रॉपर्टी असून आता आपण या प्रॉपर्टीची किंमत जाणून घेऊया. मित्रांनो, जागा मालकांना तीन गुंठे जागेमध्ये असलेल्या या बाराशे square feet R C C बंगलोची जी किंमत अपेक्षित आहे ती म्हणजे पस्तीस लाख रुपये. तर पुन्हा भेटू अशाच एका नव्या एपिसोडमध्ये. प्रॉपर्टी अपडेटसाठी सिंधुदुर्ग प्रॉपर्टीजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.